सोलापूर जिल्हा हा कामगारांचा जिल्हा आहे. येथील उद्योजक, व्यापारी यांच्याकडे काम करणाऱ्या कामगारांची संख्या खूप मोठी आहे. त्यामुळे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये मतदानाच्या दिवशी सर्व उद्योजक व व्यापाऱ्यांनी त्यांच्याकडे काम करणाऱ्या सर्व कामगारांना पगारी पूर्ण दिवसाची सुट्टी द्यावी व लोकशाहीच्या या उत्सवात सर्व कामगारांचे योगदान मिळण्यासाठी त्यांचे प्रबोधन करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात स्वीप कार्यक्रमांतर्गत जिल्ह्यातील उद्योजक, व्यापारी संघटना यांची लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये मतदान टक्केवारीत वाढ करण्यासाठी आयोजित आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत ईशाधीन शेळकंदे, जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड, जिल्हा परिषद नगरपालिका प्रशासन अधिकारी वीणा पवार, निवडणूक तहसीलदार अर्चना निकम, नायब तहसीलदार सुरेंद्र परदेशीमठ, प्रवीण घम आदी उपस्थित होते. दरम्यान जिल्ह्यातील सर्व उद्योजक व व्यापाऱ्यांनी लोकशाहीच्या उत्सवात स्वतःसह त्यांच्याकडे काम करणाऱ्या कामगारांचाही सहभाग घ्यावा. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये उद्योजक व व्यापाऱ्यांकडे काम करणारा एकही कामगार मतदानाच्या पवित्र कर्तव्यापासून वंचित राहणार नाही, यासाठी सर्व आस्थापनांनी प्रशासनाला सहकार्य करावे. लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम एकशे पस्तीस ब नुसार मतदानाच्या दिवशी भरपगारी कामगारांना सुट्टी देण्याचे निर्देश आहेत. या निर्देशाचे पालन जिल्ह्यातील सर्व उद्योजक, व्यापारी यांनी काटेकोरपणे करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. यावेळी सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी यांनी मतदान जनजागृतीच्या अनुषंगाने करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती बैठकीत दिली. त्यांच्याकडील सर्व कामगारांकडून मतदानाच्या दिवशी मतदानाचे पवित्र कर्तव्य पार पाडण्यासाठी प्रतिज्ञा घेतली असल्याचे सांगून जिल्ह्यातील दोनशे खाजगी ऑटोरिक्षांवर मतदारांनी मतदान करण्याच्या आवाहनाचे बॅनर्स लावले असल्याचेही त्यांनी सांगितले. तसेच उपस्थित उद्योजक व व्यापाऱ्यांनी लोकशाहीच्या उत्सवात सोलापूर जिल्ह्याची मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रशासनाला सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल, अशी ग्वाही देण्यात आली. या बैठकीत सोलापूर chamber of commerce and इंडस्ट्रीजचे अध्यक्ष राजू राठी, सचिव धवल शहा, सोलापूर जिल्हा यंत्रमागधारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, सिमेंट व्यापारी संघटनेचे सुकुमार चंकेश्वरा, तांबा व पितळ भांडे व्यापारी संघटनेचे संजय कंदले, नवी पेठ व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अशोक मुळीक, विश्वजित मुळीक, पंचरूढ कापड व्यापारी संघटनेचे विश्वनाथ मेलगिरी, नितीन चव्हाण, कापड व्यापारी संघटनेचे सूरज राठी, चेतन बाफना, विडी संघाचे सचिव सुनील क्षत्रिय कुलकर्णी, होटगी रोड असोसिएशनचे बालकृष्ण राजगिरी, सोलापूर इंडस्ट्रीज असोसिएशनचे गणेश सुत्रावे, कमलेश शहा आदी उपस्थित होते.